नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम. महापालिकेचा निकाल लागला आणि मराठीच्या मुद्द्यावरून तापलेलं राजकीय वातावरण लवकरच थंडावेल. कुठला नेता कोणत्या शाळेत शिकला, कोणाची मुलं कोणत्या माध्यमाच्या शाळेत आहेत आणि कोणाची मुलं कोणत्या देशात आहेत याच्यावरून चांगलाच राजकीय वादंग निर्माण झालेला. हिंदी सक्ती होणार नाही, मराठीला सर्वच ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल अशा आश्वासनांची सर्वांनी झोड उठवली होती. पण आता वेळ आली आहे ते जे बोलले ते करून दाखवण्याची. निवडणुकीच्या प्रचारात जो मराठीचा मुद्दा पेटवला होता तो आता खुर्ची मिळाल्यावर थंड होणार का? मराठीसाठी कोण किती नेटाने प्रयत्न करेल याकडे सामान्य मराठी माणसाचं लक्ष आहे. भारत हा बहुभाषिक देश आहे. कधी आपण हिंदी गाणी गुणगुणतो तर कधी कोणाला तर इम्प्रेस करायला उर्दू शायरी ऐकवतो. याने पण काही नाही झालं तर टेलर स्विफ्टच्या गाण्यावर ठेकाही धरतो. आणि मुलींना अनुभव असेलच, एखादा मुलगा उगाच बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर फाड फाड इंग्लिश बोलून ती त्याची बोलतीच बंद करून टाकते. पण या फाड फाड इंग्रजीच्या आवाजात आपल्या माय मराठीची हाक हरवते का? बहुजन हिताय बहुजन सुखाय या आधारावर राजर्षी शाहूंनी शिक्षणाचा पाया रचला. पण आज सामान्य माणूस सुख शोधण्यासाठी माय मराठीचा बाणा जपतोय की इंग्रजीचा हात धरून मराठीलाच मागे सोडतोय? हा प्रश्न आहेच. कारण की माय मराठीचं वास्तव काय आहे, आकडेवारी काय सांगते आणि आकडेवारी मागचा संदर्भ जाणून घेऊयात. सत्य हे कटू असतं. गेल्या दहा वर्षात मुंबईत शंभर मराठी शाळा बंद पडल्या आणि धक्कादायक म्हणजे यातील चाळीस शाळा तर फक्त गेल्या सहा वर्षात बंद झाल्या आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईत चारशे एकसष्ट मराठी शाळा होत्या, आज त्या चारशे एकवीस वर आल्या आहेत आणि विद्यार्थी संख्या एक लाख बत्तीस हजारांवरून पंच्याऐंशी हजारांवर घसरली आहे. एवढंच नाही तर शिक्षण विभागाच्या नवीन नियमांनुसार राज्यातील शाळांमध्ये शिक्षक समायोजनाची प्रक्रिया झाल्यास राज्यातील मराठी माध्यमाच्या सहाशे पेक्षा अधिक शाळा बंद होण्याची भीती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाने व्यक्त केली आहे. आज क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम यासारख्या चित्रपटातूनही हीच व्यथा मांडली जाते. शाळा बंद होण्याच्या मार्गावर असताना माजी विद्यार्थी एकत्र येतात आणि बुलडोझर समोर उभे राहतात. हा चित्रपट केवळ मनोरंजन नाही तर तो आपल्या मराठी शाळांवर बुलडोझर चालवलेल्या शिक्षण व्यवस्थेचं वास्तववादी चित्र आहे. आपल्याला तेनाली रामांची गोष्ट माहीतच असेल. एका विद्वानाला पंचवीस पेक्षा जास्त भाषा येत होत्या. त्याने आव्हान दिलं, माझी मातृभाषा ओळखून दाखवा. आणि तेनाली रामांनी एक युक्ती केली. रात्री गाढ झोपेत असलेल्या त्या विद्वानावर पाणी टाकलं आणि तो दचकून ओरडला आणि बडबडू लागला. आणि दुसऱ्या दिवशी तेनालीने सांगितलं, तुमची भाषा तमिळ आहे. कारण माणसाला कितीही भाषा येत असल्या तरी जेव्हा संकट येतं तेव्हा पहिली प्रतिक्रिया मातृभाषेतच येते. आपल्या सगळ्यात जवळची मायेची भाषा ही मातृभाषाच असते.
जसं बाई काहीही असो, आपल्याला आईचा पदर हवाच असतो, तसंच माय मराठीच आहे. मराठी आपली आई आहे, जिने आपल्याला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं. आणि आईचा छत्र हरवलेला माणूस जसा उघड्यावर पडतो, तसंच काहीसं माय मराठी विना आपलं होईल. कारण लक्षात घ्या, जेव्हा एखादी भाषा मरते तेव्हा केवळ शब्द मरत नाही, तर त्या शब्दांनी विणलेली संस्कृती मरते आणि पिढ्यानपिढ्या जपलेली सभ्यता मरते. यावर डॉक्टर आर जी भांडारकर यांनी शास्त्रीय मांडणी केली होती. त्यांनी सिद्ध केलं की मराठीचा पाया महाराष्ट्री प्राकृतमध्ये आहे आणि तो अडीच हजार वर्षांपासून जिवंत आहे. प्राचार्य हरी नरके सरांनी तर यासाठी आयुष्य वेचलं. ते मराठी अभिजात भाषा समितीचे समन्वयक देखील होते. नरके सरांनी मांडले होते की मराठीला अभिजात दर्जा मिळवणे म्हणजे केवळ सन्मान नाही, तर तो आपल्या भाषिक न्यूनगंडावरचा इलाज आहे. ते म्हणायचे, जर आपल्याला भाषेची लाज वाटत असेल तर ती शर्मेची बाब आहे. त्यांनी स्पष्ट केलं की मराठीला बावन्न बोलीभाषा आहेत आणि ज्या नदीला जास्त ओढे असतात ती नदी मोठी. या न्यायाने सर्व बोलीभाषा मराठीला रसद पुरवतात. नरके सरांच्या मते मराठी ही केवळ साहित्याची भाषा नसून ती कष्टकऱ्यांची आणि ज्ञानवंतांची भाषा आहे. आणि त्यांनी आयुष्यभर हाच आग्रह धरला की मराठी शाळांचे संवर्धन करणे म्हणजे इथल्या बहुजन संस्कृतीचे रक्षण करणे होय. आज युनेस्कोच्या State of the Education Report for India two thousand twenty five नुसार शिक्षण हे मातृभाषेतच व्हायला हवं, कारण मातृभाषेतून शिकल्यामुळे मुलांची आकलन शक्ती आणि विचार करण्याची पद्धत प्रगल्भ होते. युनेस्कोच्या भाषा मॅटर्स दोन हजार पंचवीस अहवालानेही यावर शिक्कामोर्तब केलं की जगातील चाळीस टक्के लोकसंख्या आजही त्यांना न समजणाऱ्या भाषेत शिक्षण घेत आहे, ज्यामुळे त्यांची शिकण्याची गती मंदावते. इंग्लिश ही भाषा एलिट, प्रिव्हिलेज लोकांची आहे, हे सत्य नाकारता येणार नाही. तर हिंदी भाषेला दक्षिण भारतावर लादण्याचा प्रयत्न केला जातोय. भाषेचं लोकशाहीकरण झाल्याशिवाय प्रगती होणे नाही आणि ते स्थानिक भाषेच्या विकासानेच शक्य आहे. अशा एलिट लोकांनी बनवलेल्या जगाची इंग्लिश ही भाषा आहे. त्यामुळे सामान्य माणसाला त्या जगात स्वतःची जागा निर्माण करण्यासाठी इंग्रजीचा वापर करता आलाच पाहिजे, पण स्वतःच्या मातृभाषेचा मान राखूनच. त्यासाठी आपल्याला स्वतःच्या भाषेविषयी, डायलेक्ट विषयी कमीपणा घ्यायची गरज नाही आणि लाज वाटण्याचे कोणतेही कारण नाही, हे आपण ध्यानात ठेवलेच पाहिजे. भाषा जशी संवादाची असते तशी आपल्या सायलेन्सची पण असते. आणि तुम्हीच सांगा, आपल्या एकांताची, शांततेची, आपल्या इंटिमेट स्पेसमधली आपली भाषा ही मराठीच आहे. इंग्रजी ही भाषा ज्ञानाची आहे, जागतिक पातळीवर प्रतिनिधित्व करण्याची संधी देणारी आहे.
तुमच्या लोकल आवाजाला ग्लोबल ओळख देणारी आहे. हे सगळं असताना देखील आपली प्रादेशिक भाषीय ओळख व्यक्तिगत जीवनाशी कनेक्टेड राहण्यासाठी आपण माय मराठी वाचवलीच पाहिजे आणि वाचलीच पाहिजे. इंग्रजीकडे कसं पाहायचं हा आपला प्रश्न आहे, कारण इंग्रजी पोट भरणारी, चांगल्या दर्जाचं आयुष्य देणारी भाषा आहे. हे सत्य आपल्याला नाकारता येणार नाही. आपण कितीही म्हटलं की इंग्रजी म्हणजे कोलोनायझेशनचा प्रभाव, आपल्या गुलामीची भाषा आहे, पण एकेकाळची गुलाम करणारी भाषा आज आपल्या स्वातंत्र्याची, संविधानाची आणि न्यायिक हक्काच्या लढ्याची पहिली ढाल आहे. आणि हे सत्य आपण समजूनच घेतलं पाहिजे. पण चित्र पूर्णपणेच काय निराशाजनक नाहीये. कोल्हापूरच्या मराठी शाळेत शिकलेल्या अरुण कोलटकर यांनी मराठी मुळांशी घट्ट नातं जपलंय आणि म्हणूनच ते भारतातील लोकसंस्कृतीच्या पदरांना, तुकाराम आणि जेजुरीच्या खंडेरायाला इंग्रजी कवितेतून जागतिक साहित्याच्या पटलावर नेणारे एक आदर्श कवी ठरलेत. आणि एवढंच नाही तर कोल्हापुरातल्या अशी एक शाळा आहे जिथे आपल्या पाल्याला प्रवेश मिळावा म्हणून आजही पालक रांगा लावतात. कोल्हापूरच्या अनंत विद्या मंदिर न्यू इंग्लिश स्कूल पट्टण कोडोली येथे पहिलीपासून बाराखडीचे धडे गिरवणाऱ्या विद्यार्थ्यांना मराठी सोबतच त्यांच्या आवडीप्रमाणे दुसऱ्या भाषा शिकवल्या जातात. यात जर्मन, रशियन, जॅपनीज अशा सात भाषा शिकवल्या जातात आणि मोडी लिपीचा देखील समावेश आहे. स्पर्धेच्या जगात आपली लेकरं टिकलीच पाहिजे, त्यासाठी इंग्रजी आली पाहिजे याकडे पालकांचा ओढा असतो. पण कोल्हापुरातल्या या शाळेचा आदर्श घेत आपण सर्वच मराठी शाळा कशा दर्जेदार होतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. संत ज्ञानेश्वरांनी म्हटल्याप्रमाणे माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. आणि सुरेश भटांनी त्यांच्या लेखणीतून कोरलंय की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आणि अशा मराठीसाठी सिद्धेश लोकरे या तरुणाने सोशल मीडियाच्या ताकदीने जे करून दाखवलं ते कौतुकास्पद आहे. अवघ्या तीस दिवसात मराठी शाळांसाठी तब्बल तीन कोटी रुपये लोकसहभागातून उभे करणं हे सिद्ध करतं की सामान्य माणसाच्या मनात अजूनही आपल्या माय मराठीबद्दल आणि मराठी शाळांबद्दल अपार प्रेम आहे. आणि हाच तो आशेचा किरण आहे जो सांगतोय की जर आपण ठरवलं तर मराठी शाळांचं भविष्य पुन्हा एकदा उज्ज्वल होऊ शकतं. हा विश्वास जर आपण जपला तर मराठी शाळांची शेवटची घंटा कधीच वाजणार नाही. कारण मराठी शाळा वाचवणं म्हणजे केवळ इमारती वाचवणं नाही, तर आपला स्वाभिमान वाचवणं आहे. तुम्हाला काय वाटतं, मराठी शाळांना ग्लोबल करण्यासाठी आपण काय करू शकतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.